नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आता बघा दुपारचे वाजलेत साडेचार वाजलेत. आज आहे शुक्रवार, फ्रायडे. तर आज विरांश आणि विरांशची आई म्हणजे माझी लेक गेली आहे सासरी, त्याच्यामुळे. आणि हे गेलेत आज मुंबईला गेलेत मिस्टर, सकाळीच लवकर गेलेले आहेत. मग मी विरांशकडे सकाळी गेले होते, सकाळी त्याचं त्याचं आवरायचं होतं, त्याच्यामुळे मग एक वाजता ते निघाले, दुपारी एक वाजता निघाले गावी जायला विरांश. आणि त्याच्यामुळे आता करमत नाही बघा. आणि सासूबाईंच्या आमच्या बडबड चालू झाली, त्यांचं मधनंच काय होतं कुणास ठाऊक सासूबाईंना चालू जातं, मला माझ्या घरी जायचं आहे, मला माझ्या घरी जायचं आहे. आता त्यांचं घर म्हणजे हेच आहे ना, तरी मला माझ्या घरी जायचं आहे, मला माझ्या घरी जायचं चालू आहे केव्हाचं. आणि हे असले की जरा शांत राहतात मिस्टर असले की. आणि आज मिस्टर नाहीत त्याच्यामुळे अजून जास्तच बडबड चालू आहे. मी म्हटलं त्यांना समजवलं, मिस्टर आले की त्यांना सांगते तुम्हाला तुमच्या घरी सोडायला. आता काय नाईलाज आहे, त्यांना काहीतरी समजावून सांगावंच लागतं. गार वारं सुटलेलं आहे. आणि एकीकडे माझी छोटी मुलगी ती आजारी आहे, तिला सर्दी झालेली आहे. तिला म्हटलं आज ये इकडे राहायला दोन दिवस, पिल्लू पण नाही आहे आणि शनिवार रविवार आला आणायचे, रोज तर कामच असतं त्यांचं, त्याच्यामुळे काय त्यांना कामावर सुट्टी घेता येत नाही. आणि तिच्या घरी कसं तिला तिच्या घरी तिला सगळं करावं लागतं. दीर आणि नवरा दोघंच आहेत, सासूबाई गावी असतात, त्याच्यामुळे तिला सगळं घरचं पाहावं लागतं, येऊन चालत नाही म्हणते. पण म्हटलं दोन दिवस ये, लग्न झाल्यापासून काय एकदाच येऊन गेली असेल, आता दोन वर्ष होतील फेब्रुवारीला लग्नाला, तरी काही येणं येणं नाही राहणं नाही या मुलींचं असंच आहे आजकाल. म्हटलं ये दोन दिवस, तेवढीच विश्रांती मिळेल. आता बघू काय होतं. तिला म्हटलं मी संध्याकाळी मी तुझी वाट बघते, संध्याकाळी ये. आणि आता वाज दुपारचे वाजलेत बघा साडेचार, तर सासूबाईंना रोजची सवय आहे, मी चार वाजता विरांशकडनं येऊन त्यांना खायला देत असते. रोज त्यांना चुरमुरे, फरसाण, नाही तर पोहे, पोह्याचा चिवडा, पोह्याला तेल मीठ लावून देणं हे त्यांचं हे असतं, म्हणजे खाणं असतं दुपारी. कॉफी त्यांची बंद केली आहे, कॉफीने काय होतं ॲसिडिटी होती, त्रास होतो, पुन्हा पित्त होतं, त्यांची पित्तमय प्रकृती आहे. त्याच्यामुळे आता मी काय करते आज <clears throat> चुरमुरे दर महिन्याला मी चुरमुरे आणत असतो, फरसाण चुरमुरे लागतातच सासूबाईंसाठी कमी ना. तर यावेळेस कसं झालं, सासूबाई होत्या नंदेकडे पंधरा दिवस तरी, पंधरा तीन आठवडे जवळजवळ. तर मग चुरमुरे तसेच आहे, ते आता थोडेसे मऊ पडलेत, तर त्याचे आता मी करते सुकी भेळ, मला पण आवडते सुकी भेळ. तर कांदा टमॅटो बघू आता काय काय घरी अवेलेबल आहे ते करते. जरा चुरमुरेसुद्धा भाजून घेते, जरा मऊ पडलेत.
हे बघा, हा पॅक तसंच राहिलेला आहे. दिवाळीत काय इथं कोणी नव्हतंच आणि मी तिकडे पंधरा दिवस होते सोलापूरला. माझ्या वडिलांचे वडिलांचं असं झाल्यामुळे माझं तर सारखं सोलापूरला जाणं येणं आधी दिवाळीच्या आधीपासून चालू होतं. जवळजवळ तीन आठवडे झाले चालू असंच आहे. तर आता हे बघा चुरमुरे काय करते मी आता, कडक आहेत का काय बघते ना, नसेल हे बघा आहेत. तर मग त्याच्यामुळे आता मी काय करते, या भांड्यामध्ये काढून घेते चुरमुरे आणि सुकी भेळ करते. कांदा, टमॅटो, कोथिंबीर, तेल, मीठ, तिखट नाही घातलं चालतं, फरसाण घालते वरनं. चुरमुरे मला वाटतं थोडेसे गरम करून घ्यावेत, असं चिवट वाटतात. आज विरांश नसल्यामुळे अजिबात करमत नाही. विरांशी सवय आहे ना, आज विरांशच नाही आमचा, पिल्लुडी आमचा नाही आहे, त्याच्यामुळे करमतच नाही. हे बघा थोडेच घेते, तर हे भरपूरच झाले, ते कमी करते. सासूबाईंना जेवढे देईल तेवढे ते खातात आणि त्यांना काही कळत नाही आता वयाच्या मनानुसार नाही का. सापडला का मोबाईल? हां सापडला का?
आ नाही ना.
तिथेच असणार आहे, जाणार कुठे मोबाईल तुमचा, कोण घेणार आहे?
कुठे ठेवला गेला कोण जाणे,
हां
कुठे ठेवला गेला कोण जाणे.
तुमची पोथी आहे ना, पोथीची इथं ठेवता बघा तुम्ही, पोथी पोथी असती ना तिथे.
जाऊ दे.
सासूबाई सारखे मोबाईल कुठे गेला कुठे गेला चालू. माझा मोबाईल बघितलं की ते म्हणतात माझा मोबाईल कुठे गेला. हे बघा थोडंसं गरम करून घेते.
आज लसिका नाही तुला जायला.
हो ना, आज रसिका नाही, पिल्लू हो नाही, पिल्लू नाही माझं, त्यामुळे करमत नाही आज मला.
नाही का? एक कमी झालं.
आता काय करायचं, सासरी जावंच लागतं.
दोन तीन दिवस नाही येणार ना?
हो दोन दिवस नाही आहे, सासरी जावंच लागतं, नुसतं माहेर चालत नाही.
कुठे ठेवलं बाई?
हे बघा, मी चुरमुरे थोडेसे हलकेसे गरम करून घेतले, आता थोडेसे बरं वाटतात. आणि हे बघा, कांदा टमॅटो चिरून घेतलेला आहे. हे बघा, फरसाण थोडं टाकते त्याच्यामध्ये, कोथिंबीर घेते, कोथिंबीर धुवून घेते थोडी.
जसं कसं उद्या येणार आहे का ती?
हे बघा का हो, कांदा टमॅटो कोथिंबीर फरसाण घेतलेला आहे. याच्यामध्ये कोथिंबीर टाकली थोडी, चिरलेली होती राहिली ते. आता बघा मी काय करते, ह्याच्यामध्ये तेल आणि मीठ टाकते चुरमुऱ्यांमध्ये. हे बघा, तेल टाकलेलं आहे, थोडं मीठ टाकते. आमचे सासूबाई सारखं प्रश्न विचारून विचारून हैराण करतात, फार प्रश्न विचारायला लागले सारखं. रसिका कधी येणार आहे, हे कधी येणार आहे, हे कुठे गेलेत.
कशासाठी गेली खरं?
सासर आहे तिचं, सासर आहे, सासरी जायला नको का? हे बघा आता मी बा बघा तेल मीठ टाकलेलं आहे, हलवते चांगलं. आवाज कसं कुरकुरीत यायला लागले, कुरकुर कुरकुर, कारण का त्यात मी आणि बघा फरसाण जेवढं पाहिजे तेवढंच घेणार आहे, जास्त नाही घालणार. बाकीचं ठेवून टाकते डब्यात भरून.
ते सासर माहीत आहे मला, पण कशी काय ते गेली?
सासरी जायला नको का तिला? कशी काय गेली म्हणजे सासरी जावं लागतं मुलींना. कांदा टमॅटो कोथिंबीर,
चालत आहे.
नुसतं माहेर माहेर करून चालतं का? सासरी पण जावं लागतं लेकरांना. हे बघा आता मी कांदा टमॅटो कोथिंबीर सगळं टाकलेलं आहे याच्यामध्ये. या तुम्ही पण कधी असे भेळ करत असाल कमेंट्समध्ये सांगा. या तुम्ही पण सगळेजण भेळ खायला. आता मी हलवलेली आहे ह्याच्यात आणि डिशमध्ये ना सासूबाईंना देते बघा. मुद्दाम तिखट नाही घातलं, मिठाचीच केलेली आहे. का होतं त्यांनाही त्यांनाही रोज मी तिखट घालतच नाही, त्यांना मी देत असते त्यावेळेस नाही का. हे बघा अशा प्रकारे ही भेळ केलेली आहे मी. या सगळेजण भेळ खायला. चला सासूबाईंना देते. हे बघा भेळ खावा. अंधार बुडूक दिसतो लाईट नाही.
चिरमुरे.
हां, रोज खाता ना?
हा.
आज कांदा टोमॅटो घातलाय. <clears throat> रोज नुसतं फरसाण घालून देते ना, आज कांदा टोमॅटो सगळं घातलेलं आहे त्याच्यामध्ये. रोज फक्त त्यांना काय करते, फरसाण आणि <clears throat> तेल मीठ, कांदा टोमॅटो घालत नाही रोजचं त्यांना, आज घातलेलं आहे. चला, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका विशेष करून. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.